दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पेण ह्या ठिकाणी चालक दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमादरम्यान चालकांना रस्ता सुरक्षा आणि वाहतुकीशी संबंधित महत्त्वाचे नियम आणि जबाबदाऱ्यांविषयी प्रबोधन करण्यात आलं. वाहतुकीची जबाबदारी, प्रवाशांचा सुरक्षित प्रवास आणि रस्त्यावरील शिस्त राखण्यात चालकांचं मोलाचं योगदान असल्याचं अधोरेखित करण्यात आलंय. चालकांचं कर्तव्य, सुरक्षित वाहन चालवण्याचे नियम, अपघात टाळण्यासाठी घेण्याची काळजी या सगळ्याविषयी मार्गदर्शन करून त्यांचे वाहतुकीतलं महत्त्व सुद्धा पटवून दिले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते यांनी चालकांचं कार्य कौतुकास्पद असल्याचं सांगून त्यांना सुरक्षित वाहन चालवण्याचा संदेश दिलाय. तसंच सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी माधव सूर्यवंशी, सुजित जामकर, चेतन अडकलटवार यांनी सुद्धा चालकांसाठी आवश्यक सूचना आणि मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन गुलाब सोळंकी यांनी केलंय. यावेळी स्वप्नील ससाणे, शुभांगी गायकवाड, श्वेता शेळके, युवराज उकले आणि कार्यालयीन अधीक्षक मंगेश नाईक आणि इतर अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. हा कार्यक्रम चालकांमध्ये जागरूकता वाढवणारा ठरलाय. रस्ता सुरक्षिततेसाठी सर्वांनीच एकत्र काम करण्याचा संकल्प ह्यावेळी करण्यात आलाय.